हालेलुया. 2 करिंथी 12:9 आणि 10 ची गरज आहे. Praise the Lord. इथे पहा देवाचं वचन काय सांगतं 12:9 मध्ये की परंतु त्याने मला म्हटले. कोणी आता इथे काय होतंय, प्रेषित पौल आहे ना, तो परमेश्वराकडे प्रार्थना करतोय, तो देवाला म्हणतोय की प्रभू मी ह्या गोष्टीमध्ये कमजोर आहे, तर हा जो एक दूत तू सैतानाचा माझ्यामध्ये ठेवलाय, हा एक जो काटा माझ्या शरीरात ठेवलाय तो तू काढून टाक. आणि त्याच्या आधी तो म्हणतो की मी माझं शरीर रोज कुदलतो, की त्याने माझ्या शरीराला सुद्धा इच्छा होतात की आज झोपून राहा, की आज जाऊ नको. माझ्या शरीरालाही भीती वाटते की त्या शहरात गेल्यावर ते लोक मला दगडमार करतील, ते लोक मला मारून टाकतील. 2-3 वेळा प्रेषित पौल मरण पावला होता, लोकांनी तो मारलं मारलं त्याला आणि तो मेलाय म्हणून नगराच्या बाहेर हाकललं, पण देवाच्या अनुग्रहाने तो उठला आणि पुन्हा सेवेस लागला. Praise the Lord. Actual Bible scholar जे आहेत ते म्हणतात की तो मेला होता, खरंच तो मरण पावला होता, की इतकं त्याला मारलं होतं. लोक म्हणतात अर्ध मेला असेल, अनकॉन्शियस झाला असेल, नो, बट bible स्कॉलर्स म्हणतात की तो मरण पावला होता, परमेश्वराच्या अनुग्रहाने तो मरण पावलाय समजून लोकांनी त्याला नगराच्या बाहेर टाकून दिलं, त्याचं शरीर उचलून, आणि त्याला देवाने आशीर्वादित केलं आणि तो जिवंत झाला आणि पुन्हा मिनिस्ट्रीस लागला. कारण जे पाचारण होतं, जी धाव होती ती त्याला संपवायची होती. Praise the Lord. He was very much conscious about the calling he was carrying over his life. की मला एवढं धाव देवाने दिली ती मला संपवायचीच आहे, मग त्याच्यासाठी पाहिजे ते सहन करायला मी तयार आहे. Praise the Lord, praise the Lord. So तो म्हणतो की मला सुद्धा वाटतं की कारण भरपूर प्रकटीकरण त्याला मिळाले, भरपूर जास्त, आणि असं व्हायचं की इतके जास्त प्रगटीकरण मिळाल्यामुळे त्यालाही वाटत असेल की मी येशूला पाहिलं पण नाही, येशू सोबतचे शिष्य आहेत, म्हणजे असे विचार सैतान त्यालाही घालत असेल, येशू सोबत चालणारे, फिरणारे, उठणारे, मिनिस्ट्री करणारे, येशूचं क्रुसिफिकेशन बघणारे, येशूला मेलेल्यानंतर जिवंत झालेलं पाहणारे सगळे लोक आहेत, त्यांना सुद्धा जे सत्य समजलं नाही, त्यांना सुद्धा जे प्रगटीकरण मिळालं नाही ते परमेश्वराने मला दिलं आहे. सो त्याला पण कदाचित सैतानाने गर्वामध्ये पाडण्याचा प्रयत्न केला असेल, प्राईडमध्ये न्यायचा प्रयत्न केला असेल. म्हणून तो काय म्हणतो की प्रकटीकरणांच्या विपुलतेमुळे, म्हणजे मला देवाने इतकं प्रकटीकरण दिले, इतक्या गोष्टी दाखवल्यात की त्याच्या विपुलतेमुळे मी चढून जाऊ नये. आपण म्हणतो ना प्राईडमध्ये गेलाय, फुगलाय, आता हवेत उडायला लागलाय, सो मी चढून जाऊ नये म्हणून माझ्या शरीरात एक काटा, म्हणजे मला ठोसे मारण्याकरिता सैतानाचा एक दूत ठेवण्यात आला आहे. मी चढून जाऊ नये, मी वाहून जाऊ नये, मी त्या घमेंडमध्ये जाऊ नये, मी अहंकार गर्व करू नये म्हणून सैतानाचा एक दूत ठेवण्यात आला आहे, कारण मी पुन्हा या सगळ्यांमध्ये प्राईड करू नये म्हणून. आणि मग प्रेषित पौल म्हणतो हा माझ्यापासून सैतानाचा दूत, हा काटा माझ्या शरीरातून निघून जाऊ दे म्हणून मी परमेश्वराला दोनदा तीनदा प्रार्थना केली, पण प्रभू मला काय म्हणाला माहिती, माझी कृपा तुला पुरेशी आहे, कारण अशक्तपणातच शक्ती पूर्णतेस येते. हालेलुया. याचा अर्थ काय होतो माहिती, जर तुम्हाला देवाचं सामर्थ्य पाहायचंय, जर तुम्हाला सामर्थ्याचा महिमा पाहायचाय, जर तुम्हाला पाहायचंय की एका the might of God किंवा देवाचं सामर्थ्य, देवाचं power काय करू शकतं, किंवा तुम्ही त्या सामर्थ्यामध्ये अलौकिक गोष्टीमध्ये चालू शकता, जर याचा अनुभव घ्यायचा आहे then you have to be weak. तुम्ही त्या अशक्तपणातून जाणार तेव्हा तुम्हाला समजणार. Hallelujah, praise the Lord. तुम्हाला अशक्तपणा माहीतच नाही तर तुम्हाला सामर्थ्याची ओळखच होणार नाही, तुम्हाला समजणारच नाही की काय मिळाले आणि काय परमेश्वर आपल्या जीवनामध्ये करतोय. त्यासाठी प्रभू त्याला म्हणतो की माझी कृपा तुला पुरेशी आहे. आणि तेव्हा हा प्रेषित पौल काय म्हणतो माहितीये का, की परमेश्वराने मला म्हटले माझी कृपा तुला पुरे आहे, कारण अशक्तपणातच शक्ती पूर्णतेस येते, म्हणून ख्रिस्ताच्या सामर्थ्याची छाया माझ्यावर राहावी, म्हणून मी विशेष करून आपल्या अशक्तपणाची प्रौढी मिरवेन. हालेलुया. प्रेषित पौल काय म्हणतो माहितीये का, की अशक्तपणामध्ये शक्ती पूर्णतेस येते, शक्ती पूर्णतेस येते, पूर्णतेस असं नाही की थोडी शक्ती मिळते, थोडस संघर्ष करावा लागतो, नाही. When I am weak I am strong. Hallelujah. जेव्हा मी अशक्त आहे तेव्हाच मी सशक्त आहे आणि माझ्या अशक्तपणामध्ये देवाची शक्ती पूर्णतेस येते, म्हणजे पूर्णतेस येते, पूर्णपणे माझ्या अशक्तपणाद्वारे देव त्याचं सामर्थ्याचं कार्य करतो. So if you are feeling weak, की मी नाही बोलू शकत, मी नाही सामना करू शकत, प्रभू मी काय करू, bible सांगतं अशक्तपणामध्ये शक्ती येते. तुम्हाला आता समजत नाही की ह्या परिस्थितीत मी बाहेर कसं पडू, मी काय उत्तर देऊ, मला काहीच सुचतच नाहीये, माझं डोकं कामच करत नाही, माझ्याकडे उत्तरच नाहीये, मला नाही कळत मी इकडे जाऊ का तिकडे जाऊ, I am confused आणि मी काहीच ठरवू शकत नाही कारण मला काहीच उत्तर सापडत नाहीये. प्रभूचं वचन सांगतंय की अशक्तपणामध्येच त्याची शक्ती पूर्णतेस येते. तुम्हाला वाटत असेल की हे कर्ज, हा आजार, ही समस्या मला आता पूर्णपणे माझा नाश करत आहेत आणि मी यातून बाहेर पडूच शकत नाही. प्रभू म्हणतो अशक्तपणामध्येच माझी शक्ती पूर्णतेस येते. सो काहीही सिनॅरिओ असू दे, कुठलीही परिस्थिती असू दे, परमेश्वर आपल्याला सहाय्य देतो, परमेश्वर मदत करतो आणि परमेश्वर आपल्या अशक्तपणामध्ये मदत करतो, आपल्याला सशक्त बनवतो. हालेलुया. म्हणून प्रेषित पौल काय म्हणतो, जर मला खूप प्रकटीकरण मिळाले, मी खूप अन्य भाषेत प्रार्थना करतो, माझ्याद्वारे असाधारण असे चमत्कार होतात, मी परराष्ट्रीयांपर्यंत देवाचं सुवार्ता, देवाचं गॉस्पल घेऊन गेलो आहे, तर ह्या सगळ्यांमुळे मी प्रौढी मिरवू नये, ह्या सगळ्यांमुळे मी काय म्हणतात, ह्या सगळ्यांमुळे मी अहंकारामध्ये निघून जाऊ नये, मी गर्व करू नये. म्हणून मी काय करतो माहिती, मला काय मिळालंय, मी किती महान आहे, ह्या गोष्टीची प्रौढी करत मिरवत नाही, तर मी काय करतो माहिती, मी माझ्या अशक्तपणाची प्रौढी मिळवतो, जेणेकरून मला जाणीव होईल की मी किती अशक्त आहे आणि मी एवढं अशक्त असताना सुद्धा परमेश्वर माझा वापर करत आहे आणि परमेश्वर त्याचा महिमा माझ्याद्वारे करून घेत आहे. आपण कशासाठी, every day, whenever I wake up, whenever I'm working in my kitchen, whenever I'm doing anything, any household chores, I'm going to pick and drop my kids, I'm going and doing like outdoor activities, जे काही करते ना, Every time I just say, Lord, I need you. Without you, I cannot survive. Without you, I cannot live. Without you, I cannot even process one single task. Without you, it's impossible. Out of my knowledge, out of my excellence, out of my experience, out of my ability, I can manage little, little things. I can do it. But at the end of all those things, even if I'm achieving good results, even if I'm, progressing nicely, but at the end, I know that I'm not happy. I will not be happy in doing all these things. कारण मला माहिती मी कितीही माझ्या स्वतःच्या बुद्धीने, माझ्या अनुभवाने, माझ्या कला कौशल्याने, माझ्या चांगुलपणाने, माझ्या सगळ्या देवाने जी मला कुवत दिले त्याच्याद्वारे जरी मी भरपूर काही केलं ना, तरी सुद्धा त्यामध्ये मला आनंदच नाही. कारण शेवटी मला याची जाणीव होते की एवढं सगळं मी अचीव्ह केलं, एवढं सगळं जरी केलं तरी सुद्धा मी समाधानी नाही, पण ते समाधान मला ख्रिस्ताच्या उपस्थितीत भेटतं. So every day I say to the Lord, मी नेहमी आणि रोज आणि प्रत्येक क्षणाला प्रभूला बोलत असते, मला तू पाहिजे, मी तुझ्याशिवाय करू शकत नाही. I can stand and I can speak out of my wisdom and knowledge. माझ्या स्वतःच्या ज्ञान बुद्धी याच्याद्वारे मी बोलू शकते, परंतु त्यामुळे कोणालाच फायदा होणार नाही. So Lord, you speak. So Lord, you give me grace. Lord, you use me. Lord, you give me the words. You bless my vocabulary. You talk through me. Hallelujah. You communicate. I am the vessel. I am the clay. You are the potter. So तू माझा कुंभार आहेस आणि मी ती माती आहे, तर तुला पाहिजे तसा आकार तू दे, तू मला तयार कर. Praise the Lord. I am telling you, येशू नाहीये तर आपल्याला इथे राहण्याचं काहीच कारण नाहीये, काहीच कारण नाहीये. If Jesus is not here, if Jesus is not with us, काहीच कारण नाही या पृथ्वीवर राहण्याचं, काहीच नाहीये. लाईफच नाहीये देवाशिवाय, लाईफच नाहीये. हालेलुया. तुम्हाला माहितीये, शेवटचे दिवस, शेवटचे दिवस, शेवटचे दिवस, ऑल ओव्हर the world लोकांना खूप सारे दृष्टांत होत आहेत, लोकांना खूप सारे स्वप्न पडत आहेत, लहान मुलं, वृद्ध, सगळ्यांना स्वर्गाचे दर्शन दिसत आहे. आणि सगळ्या जणांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे की पाहताय ते येशू लवकर येतोय, येशू लवकर येतोय, येशू लवकर येतोय, मंडळी उचलण्याची वेळ आली आहे, स्वर्गारोहणाची वेळ आली आहे, प्रभू येशू लवकर येतोय. हालेलुया. सो काय या गोष्टी घडतायत, सगळं घडतंय माहितीये? परमेश्वर त्याच्या सेवक संदेशांना सांगितल्याशिवाय कधीच काहीच करत नाही. कोणीच असं बोलू शकत नाही, प्रभू तू काही बोलला पण नाही, असं कसं प्रभू तू अचानक काय केलं? नो, परमेश्वर न सांगता काहीच गोष्ट करत नाही. अब्रामाच्या पुस्तकात आपण वाचलंय की ज्यावेळेस परमेश्वर लोटाच्या बाजूने म्हणजे तिकडे सदोम आणि गमोराचा नाश करणार असतो, परमेश्वराच्या मनात त्याने ठरवले असेल, परमेश्वर म्हणतो माझा सेवक अब्राम, यापासून मी ही गोष्ट लपवू काय? हालेलुया. नाही, मी अब्रामाला सांगितलं पाहिजे. सो परमेश्वर आपला तसा आहे, आपल्याला न सांगता तो काहीच करत नाही. त्याचं मन, त्याचं चित्त संपूर्ण आपल्यावर आहे, कारण तो आपल्यावर प्रेम करतो. सो इथे प्रेषित पौल काय म्हणतो माहिती, मला जर प्रौढी मिळवायचीच आहे, मला जर गर्व करायचंच आहे कुठल्या गोष्टीचा, जर मला फुशारकी मारायचीच आहे, तर मी माझ्या अशक्तपणाची मारेल, चार लोकांना कळू दे. आपण कसं वागतो माहिती, आपले विकनेसेस लोकांना कळू देत नाही. आपण मस्त विकनेसेस आपले कव्हर करतो, आपल्या कमतरता आपण झाकतो दुसऱ्या गोष्टींमध्ये, आणि आपण लोकांसमोर खूप कूल, खूप टॅलेंटेड, खूप लाईक prayer वॉरियर असल्यासारखं खूप छान आपण लोकांसमोर दाखवायचा प्रयत्न करतो. परंतु आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपण कसं हे आपल्याला माहिती आहे, आणि आपण सोडून सर्व देवदूतांना आणि देवालाही माहिती आहे. Praise the Lord. So I can fool this people. मी रक्तमासाच्या लोकांना फसवू शकते, मी परमेश्वराला कधीच फसवू शकत नाही. हालेलुया. म्हणून तो म्हणतो मला जर प्रौढी मिरवायची ना तर मी माझ्या अशक्तपणाची मिळवेन. मला जाणीव होऊ दे की मी किती कमजोर आहे, मला जाणीव होऊ दे की माझ्याकडे काहीच नाहीये, आणि तरी सुद्धा हा महिमा, हा गौरव, हे सन्मानाचं स्थान प्रभू येशूने दिलंय. Praise the Lord, praise the Lord. म्हणून ख्रिस्ताच्या सामर्थ्याची छाया माझ्यावर राहावी, म्हणून मी विशेष करून आपल्या अशक्तपणाची प्रौढी फार आनंदाने मिरवीन. कशासाठी मिरवणार आहे माहितीये? ख्रिस्ताच्या सामर्थ्याची छाया माझ्यावर आहे. कारण प्रभू काय म्हणाला की जेव्हा तुम्ही अशक्त तेव्हा सशक्त. सो माझ्यावर ख्रिस्ताच्या सामर्थ्याची सावली सदैव असावी, म्हणून मी काय करेल माहिती, मी आपल्या अशक्तपणाची प्रौढी फार मिरवेन. ख्रिस्तासाठी दुर्बलता, संकटे, अपमान, अडचणी, पाठलाग ह्यात मला संतोष आहे, कारण जेव्हा मी अशक्त तेव्हाच मी सशक्त आहे. हालेलुया. ख्रिस्ताकरिता अपमान, दुर्बलता, अडचणी, पाठलाग, संकटे या सगळ्या गोष्टी. तुम्ही संकटातून जातायत का? तुमच्या मागे कोण लागले का? अडचणी आहेत का? अपमान होतोय का? दुर्बलता तुम्ही सहन करताय का? सो ख्रिस्तासाठी ज्यावेळेस तुम्ही या सगळ्या गोष्टींमधून जाता त्यावेळेस काय होतं, bible सांगतं जेव्हा मी अशक्त तेव्हाच मी सशक्त. मला काहीच करू देत नाही.
Praise the Lord.
लोक काय म्हणतील, मी जोरात प्रार्थना नाही करायची, मला असं नाही करायचं, अन्य भाषा बोलते, सो लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. म्हणून मोस्ट ऑफ the time लोक आहेत ना एकत्र प्रार्थना करायचं सुद्धा टाळतात, कारण लोकांना वाटतं मी प्रार्थना केली तर माझं प्रार्थना करणं पाहून लोकांना वाटेल की काय हिला नीट प्रार्थना पण येत नाही, किंवा काय काय लोकांना वाटतं मी प्रार्थना करेल आणि चिन्ह चमत्कार नाही झाला तर किती मोठा अपमान होईल देवा माझं, म्हणून मी प्रार्थनाच करणार नाही. So no, we have to change, we have to change our self. Bible सांगतं विश्वासणाऱ्यांसोबत ही चिन्ह असत जातील. जर तुम्ही विश्वासू आहे तर तुमच्यासोबत ही चिन्ह असणार असं प्रभू म्हणाला आहे. विश्वासाने या गोष्टी घ्या, विश्वासाने. हालेलुया. विश्वासाने जे प्रभूने दिले ते घ्या. bible सांगतं की सर्व प्रोफेट्स आणि संदेष्टे जे होते ते योहानापर्यंत होते. योहानापासून एक नवीन इरा, एक नवीन जनरेशन, एक नवीन गौरव, एक नवीन अभिषेक परमेश्वराने सुरू केलाय. Hallelujah, praise the Lord. आणि म्हणून देवाचं वचन सांगतं की जेव्हा आपण अशक्त तेव्हाच आपण सशक्त. So if you are feeling tired, weak, काहीच करू शकत, you just need to believe की जेव्हा मी अशक्त तेव्हाच मी सशक्त, कारण माझ्या अशक्तपणामध्ये परमेश्वराची शक्ती पूर्णतेस येते.
माहिती
Hallelujah, thank you Jesus, thank you Lord. So इथे जसं आता हे ह्याच्यासाठीच एक अजून पॅरलल वर्स काय माहिती, जर आपण वाचलं की फिलिप्पैकरांस 4:13, हालेलुया. देवाचं वचन तिकडे सांगतं की जो मला सामर्थ्य देतो त्याच्याद्वारे मी सर्व काही करण्यासाठी सशक्त आहे.
सो.
हालेलुया. सो ह्या सगळ्या कमतरतेकडे पाहू नका, काय घडतंय तिकडे लक्ष देऊ नका, प्रभू काय करत आहे. bible सांगतं की तुम्हाला माहितीये की हे ढग वर आले की पावसाळा येणार आहे, काळे ढग आले की आता पाऊस पडेल, मग आता पिकं सुकायला लागले की तुम्हाला कळतं, पानं गळायला लागले की आता हिवाळा येईल समजतं, तुम्हाला काळ वेळ हे सगळं समजतं, तुम्हाला ऋतू समजतात, परंतु तुम्हाला काळाची लक्षणं समजत नाही का? मीन्स या युगामध्ये, ह्या पिरियडमध्ये आता काय होतंय हे तुम्हाला समजत नाही का, असं देवाचं वचन म्हणतं. आणि म्हणून प्रभू म्हणतो की देव परमेश्वर येण्याच्या दिवसात जे चिन्ह होणार आहेत ना त्या गोष्टींकडे पहा. सो परमेश्वर या दिवसांमध्ये काय करत आहे ना इथे लक्ष लावा. सी, अधिकार तुम्हाला दिलाय, जे इथे या जागेमध्ये ज्या एरियातून तुम्ही बिलॉंग करता, ज्या फॅमिलीमध्ये तुम्ही आहात, तिकडे जर तुम्हाला ठेवलंय ना तर तुमची साठी एक योजना आहे की तुम्ही त्या लोकांमध्ये, त्या जागेसाठी, त्या नगरासाठी, त्या शहरासाठी काहीतरी कराल. हालेलुया. सो तो प्रकाश बना, लोकल ठिकाणी प्रकाश देणारे लोक तुम्ही बना. आपला प्रकाश नको बाबा, मी कशाला दुसऱ्याला देऊ म्हणून आपला प्रकाश स्वतःच झाकून बसू नका. Praise the Lord. काय फायदा त्या प्रकाशाचा? प्रभू काय म्हणाला की तुझ्यातला प्रकाश जर अंधकार असला तर तो अंधकार केवढा. जर जे मीठ जे आहे ना ते वस्तूला खारटपणा, अन्नाला खारटपणा आणण्यासाठी दिलं जातं, परंतु मिठाचा खारटपणा गेला तर त्या मिठाची किंमतच नाही, कोणालाच गरज नाही. आज मीठ स्वतःच्या त्या चवीमुळे, त्या खारटपणामुळे प्रत्येक गोष्टीत लागतं. मिठाशिवाय कुठलाच स्वयंपाक बनत नाही, कुठल्याच देशात बनत नाही. थोडंफार तरी मीठ लागतच लागतं. सो जर ह्या मिठाचा खारटपणाच निघून गेला तर कोण विचारेल त्याला, कोण घेईल, कोण डिमांड करेल, कोणाला गरज पडेल? bible सांगतं ते पायाखाली तुडवण्यात येईल. अगदी तसंच होतं. Praise the Lord, praise the Lord. So इकडे देवाचं वचन काहीतरी सांगत आहे. तुम्हाला माहितीये अब्राहम जो होता ना, ज्यावेळेस परमेश्वराने अब्राहमाला पाचारण केलं ना, अब्राहम असा bible सांगतं की नाहोरापासून 13 वगैरे मुलं झाले, अब्राहमाच्या वडिलांचं नाव, आणि मग त्याला 3 पुत्र झाले, अब्राहम आणि हे सगळे. आणि ज्यावेळेस हे सगळे झाले ना, तर प्रभूने अब्राहमाला एक स्पेसिफिक वर्ड दिला होता. प्रभूने त्याला हाक मारली. उत्पत्ती 12 जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला समजेल अब्राहमाला पाचारण कसं केलं. अब्राहमाला परमेश्वराने हाक मारली आणि त्याला बोलवलं आणि प्रभूने त्याला इन्स्ट्रक्शन दिले. प्रभू त्याला काय म्हणाला माहिती? उठ, तुझी बायको तुझ्या सोबत घे आणि सर्व काही म्हणजे तुझ्या बापाचं घराणं सोड आणि मी सांगतो त्या प्रॉमिस लँड मध्ये तुझा. There was a reason, काहीतरी कारण होतं. परमेश्वर त्याला बापाचं घराणं असं म्हटलं, वडील सोड असं नाही म्हणाला. बापाचं घराणं म्हणजे ती जागा, ते घराणं, ती पिढी, ती जागा, ते घर, ते सगळं सोड, तुझ्या लोकांना सोड आणि प्रभू म्हणाला मी सांगतो तिकडे चल, मी तुला आशीर्वादित करील, मी तुला बहुगुणित करील आणि मी तुझ्या नावाने एक नगर वसवेन, मी तुझ्यासाठी काय करेल, अनेक राष्ट्रांना तुला आशीर्वाद असं ठरवेल. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. So ह्या गोष्टी ज्यावेळेस परमेश्वर करत होता ना, देवाची काहीतरी उत्तम योजना होती. जोपर्यंत अब्राहम 100% देवाच्या ह्या इन्स्ट्रक्शनला फॉलो करत नव्हता ना, तोपर्यंत तो त्या प्रॉमिस लँड मध्ये जाऊन सुद्धा म्हणजे देवाने जे सांगितलं होतं ना तिथून प्रवास करत करत परत आला. तुम्हाला माहिती आहे अब्राहमाविषयी काय लिहिलंय? जिथे जिथे अब्राहम गेला, जिथे जिथे परमेश्वर त्याला दर्शन देत गेला, जिथे जिथे त्याला मिळाली, त्या प्रत्येक ठिकाणी त्याने वेदी बांधली आणि प्रत्येक वेदीला एक स्पेसिफिक नाव त्याने दिले. प्रत्येक वेदीला जुन्या करारातली यहोवा वगैरे आपण जी नावं ऐकतो ना, these are the names of altars. ते परमेश्वराचे नाही, तर ज्या कार्यासाठी परमेश्वराच्या नावाने ती वेदी बांधली आहे त्या वेदीला ते नाव देण्यात आलंय. Hallelujah, praise the Lord. So वेदीचं म्हणून इकडे हे प्रेषित पौलाला समजले.
मध्ये खूप आहे आणि
तो काय म्हणतो, मी ह्या चुकीच्या वेद्या, ह्या चुकीच्या गोष्टी, हे प्रौढी मिळवणं किंवा प्राईड, अहंकार करणे, ह्या गोष्टी होऊ देणार नाही. कारण मला माहितीये जर मी ह्या गोष्टींच्या आहारी गेलो तर ज्या गोष्टींसाठी परमेश्वराने मला पाचारण केलंय ते मी कधीच पूर्ण करू शकत नाही. सो जर तुम्हाला सुद्धा त्या पाचारणामध्ये चालायचंय ना, तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनावरची ती इच्छा जर पूर्ण करायची आहे, देवाचं कॉलिंग मध्ये जर चालायचंय ना, तुम्हाला तुमच्या हृदयातल्या सगळ्या अनवॉन्टेड ऑल्टर्स, तुमच्या जीवनामध्ये असलेल्या चुकीच्या वेद्या या मोडून टाकाव्या लागतील. हालेलुया. चुकीच्या वेद्या मोडून टाका आणि परमेश्वराला पाहिजे त्या वेदीची स्थापना करा. याकोबाकडे पहा, अनेक जुन्या करारातले हिरो जे आहेत, bible चे faith हिरो जे आहेत, त्यांच्याकडे पहा.
जोपर्यंत
त्या लोकांनी काही असं विशेष काम नाही केलं की प्रभू मला हा बिझनेस करायचा, प्रभू मला हे पाहिजे, प्रभू मला ते पाहिजे. नो, त्यांनी काय केलं माहिती, देवाला धरून राहिले, देवाची स्वतःचा वेळ घालवला, त्यांनी देवाला धरून ठेवलं, त्याच्या उपस्थितीमध्ये ते वाढले आणि जसे वाढत गेले ना, परमेश्वर त्यांना राजेचं पद देऊ लागला.
उपस्थितीत
परमेश्वर त्यांना राजांच्या ठिकाणी ठेवलं, त्यांना मालमत्ता दिली, त्यांना देश दिला, त्यांना जागा दिली, त्यांना फलदायी केलं, त्यांना परमेश्वराने श्रीमंत केलं. त्यांनी प्रार्थना नाही केली प्रभू मला ह्या पृथ्वीवर सगळ्यात जास्त श्रीमंत बनवून, no, but they were just following God. Hallelujah.
म्हणून देवाचं वचन सांगतं, पहिल्याने त्याचं राज्य आणि त्याचं नीतिमत्व. जर त्याचं राज्याचा तुम्ही शोध करत नाही, सगळ्या गोष्टींच्या मागे लागलाय, दुनियाभरच्या गोष्टींच्या मागे लागलाय, तर कुठलाही गोष्ट तुमचं पूर्ण होणार नाही. कुठलंही परमेश्वर सांगतो की जर आपण हा ऑर्डर बदलला, आपण म्हटलं नाही मी पहिले जगाच्या गोष्टी आणि मग वेळ राहिला तर देवाच्या मागे जाईल आणि देवाच्या राज्याचा शोध करेल, we cannot be blessed. We cannot, you cannot change the sequence, you cannot put the important things to off आणि तुम्ही त्यातून पुढेच जाऊ शकत नाही. सो ज्यावेळेस तुम्ही अशक्त तेव्हा तुम्ही सशक्त. हे वचन असं डोळ्यासमोर ठेवा. ज्या ज्या वेळेस भीती वाटेल, ज्यावेळेस मी अशक्त तेव्हाच मी सशक्त. ज्या ज्या वेळेस वाटेल I can not do it now, माझा तो अनुभव नाहीये, मला हे येत नाहीये, मला हे खूप कठीण जातंय, bible सांगते जेव्हा तुम्ही आपल्या अशक्तपणामध्ये, कमजोरीमध्ये, आपल्या वीकनेसमध्ये देवाचं सामर्थ्य, देवाची शक्ती पूर्णतेस येते.
Hallelujah.
Hallelujah. Just believe this word, believe this word. I am telling you. इकडे लक्ष द्या. एके ठिकाणी प्रेषित पौल काय म्हणतो माहिती का, आमच्या चोहोंकडून लोकांनी पाठलाग केला, परंतु तरी सुद्धा देवाने आम्हाला वाचवलं. आम्हाला पूर्णपणे नाही का क्रश करण्यात आलं, परंतु आमचा नाश झाला नाही. आम्ही पूर्णतः सगळ्या गोष्टी हरवून बसलो नाही. इतकी संकट, छळ, हाल, अपेष्टा सगळं सहन करूनही हा म्हणतो की आमचा नाश झाला नाही. It is a grace of God that आम्ही कितीही वाईट वागलो तरी देव आमच्या बाजूने आहे. Hallelujah. I am telling you, जर मी बिझी आहे, मला वेळच नाही, मी कसं करू, माझी खूप इच्छा आहे, मला खूप इच्छा आहे की मला प्रभूमध्ये वाढायचे, माझी खूप जास्त इच्छा आहे की मला प्रार्थना करायची आहे, मला देवाची सेवा करायची, असं तुम्ही म्हणत असाल आणि तुम्ही जर वेळ नाही आहे प्रभूला जर उत्तर देत असाल, प्रभू मला करायचं तर आहे पण मी बिझी आहे, माझ्याकडे वेळच नाहीये, मला हे काम करायचंय, मला ते काम करायचंय, मला ते काम करायचंय, मला दिवस कमी पडतोय म्हणून मी नाही करत. Lord is a good God. परमेश्वर समजून घेईल, परमेश्वर समजून घेईल आणि परमेश्वर न्यायी सुद्धा आहे. तुम्ही करत नाही आणि जर एखादा व्यक्ती करतोय तर नक्की जी व्यक्ती करत आहे, जी व्यक्ती पेरणी करत आहे ती व्यक्ती आशीर्वादित होणार. तुम्ही जर पेरणी करत नाहीये तर कापणीच्या समयी सुद्धा तुम्हाला काहीच मिळणार नाही. Hallelujah, hallelujah. आपल्याला देवाच्या वचनामध्ये वाढायचंय, त्याशिवाय आपल्याकडे मार्ग नाहीये. आपल्याला मेहनत घ्यायची आहे, आपल्याला मेहनत देवाच्या वचनामध्ये घ्यायची आहे, देवाच्या सानिध्यामध्ये घ्यायची आहे, देवाच्या नावाने घ्यायची आहे. काहीतरी कुठेतरी जाऊन आपल्याला पैसे घालवायचे नाहीयेत, आपल्याला चुकीच्या मार्गामध्ये जायचं नाही, तर आपल्याला परमेश्वर जे सांगत आहे त्याची वाणी ऐकत चालायचंय. हालेलुया.